आज मी बनवलेले आहेत पौष्टिक असे खोबरे आणि खारकेचे लाडू, तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी लागणार आहे गूळ, डिंक, बदाम, काजू, खारीकची पावडर मी बारीक करून पावडर घेतलेली आहे आणि त्यासोबत खिसलेले खोबरे. तर हे सगळं साहित्य लागणार आहे आणि तूपसुद्धा लागणार आहे, कारण पौष्टिक म्हटल्यानंतर तूप तर आलेच ना. तर हे सगळं सामान मी लाडू बनवण्यासाठी घेतलेले आहे. तर आता याचं प्रमाण पाहूया. 2 वाटी खोबरे घेतले आणि 1.5 वाटी खारीक घेतली आहे मी बारीक करून. त्यासोबत नंतर अर्धा वाटी डिंक आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडे थोडे मूठभर काजू आणि मूठभर बदाम घेतलेले आहेत आणि यासोबतच अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी खारीक आणि खोबरे इथं बारीक करून घेत आहे मिक्सरच्या भांड्यातून. खारीक जेव्हा तुम्ही आधी बारीक करता तर त्याला कुटून त्याच्या बिया काढून त्यानंतर एकदम बारीक अशी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच इथे खोबरे आणि खारीक दोन्ही मिक्स करून बारीक करून घ्यायचे. अशा प्रकारे हे मिश्रण मी आता दोन्ही पण बारीक करून घेते, जेणेकरून ते एकजीव होतं आणि लाडू बनवायलाही आपल्याला लवकर मदत होते. त्यानंतर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये जे आपण तूप घेतले ते सगळं तूप घालायचं. तूप चांगलं पातळ होऊ द्यायचं, त्याला वितळून घ्यायचं. वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही या व्यतिरिक्त अजून दुसरेसुद्धा ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. ड्रायफ्रूट्स तळत असताना सेपरेट सेपरेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत थोडेसे. तर आता इथे बदाम घातलेत मी सगळ्यात आधी आणि बदाम थोडे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आणि त्यानंतर मी लगेच काढून घेणार आहे. जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतो तुपामध्ये तर त्यांना पण एक वेगळीच टेस्ट लागते आणि लाडू पण आपला खूप छान होतो, आपल्याला खावासा वाटतो. त्यामुळे मी इथं अशा प्रकारे हे सगळे बदाम काजू तळून घेणार आहे. बदाम काढून घेतल्यानंतर काजू पण लगेच घालून यामध्ये तळून घेत आहे. काजू पण तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि त्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ जर ठेवलं तर करपले जातील आणि मग आपले जे लाडू आहेत तर त्याला एक वेगळाच स्मेल येतो.
तर माझ्याकडून इथे थोडेसे करपले गेले होते, तर तुम्ही ही काळजी घ्या. आपण जेव्हा कोणतंही पदार्थ बनवत असतो तर आपलं पूर्ण लक्ष यामध्येच असलं पाहिजे. त्यानंतर आता मी डिंक पण चांगला फ्राय करून घेणार आहे. चांगलं गरम झालेलं तूप असलं पाहिजे तर डिंक आपला चांगला फुलून वरती येतो आणि डिंक जर चांगला फुलला तरच आपले लाडू एकदम छान लागतात. डिंक जर फुलला नाही आणि आतमध्ये मग तो तसाच राहिला तर तो कचकच लागतो आणि मिक्सरमधून बारीकसुद्धा होत नाही. त्यामुळे डिंक फुलणं खरंच खूप गरजेचं आहे. काजू बदाम थंड झाल्यानंतर मिक्सरमधून मी आता हे बारीक करून घेतलेलं आहे आणि ही पावडर आपल्याला आपण जे खोबरं आणि खारीक बारीक केलं होतं त्यामध्ये मिक्स करायची. त्यासोबत लगेच थंड झाल्यानंतर डिंकसुद्धा मी बारीक करून घेतला. डिंक पण आपल्याला खारीक खोबऱ्याचं जे आपण मिश्रण केले त्यामध्ये घालायचा. आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहेच, तर त्यामध्ये आपल्याला आता सगळ्यात शेवटी गूळ घालायचा आहे. गूळ फक्त आपल्याला यामध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे. गुळाची आपल्याला चाचणी काही बनवायची नाहीये. नॉर्मली फक्त आपला सगळा जो गूळ आहे तो तुपामध्ये विरघळला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हा तुपामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर चांगला विरघळला गेला की गॅस बंद करून टाकायचा आणि हे सगळं मिश्रण आपण जी सगळ्या ह्याची पावडर बनवलेली आहे तर यामध्ये घालायचं आहे. गरम आहे त्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे पूर्ण असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण याचे छान मिश्रण मिक्स करून लाडू बांधून घ्यायचे. थंड झाल्यानंतर एवढे लाडू व्यवस्थित बांधता येत नाहीत, त्यामुळे आता बघा मी चमच्याच्या साहाय्याने हा गूळ तूप जे आहे ते सगळीकडे असं पसरवून घेत आहे. सगळीकडे मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते आपल्याला प्रॉपरली बांधतासुद्धा येतील. नाहीतर मग आपलं जे मिश्रण आहे ते जर कोरडं राहिलं तर लाडू बांधता येणार नाहीत आणि लाडू बसणारसुद्धा नाहीत. तर आता पूर्ण असं मी चांगलं मिक्स करून घेतले. आता थोडंसं थंड झालं, त्यानंतर हाताने पण मिक्स करून घेत आहे आणि चांगलं मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आता आपण लाडू बांधायला घेऊयात. खूप साधी सिंपल अशी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. तर आता लाडू बांधताना तुम्ही एखादा चमचा किंवा एखादा छोटीशी वाटी घेऊन पण त्याच्या साहाय्याने पण तुम्ही एका साईजचे असे लाडू बांधून घेऊ शकता. अशा प्रकारे आता मी हातावरच लाडू बांधून घेत आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसं तर हे लाडू आपण हिवाळ्यामध्ये जास्त खाल्ले पाहिजेत, हिवाळ्यामध्ये पौष्टिकपणा असतो, पण मी आता बनवले, टिफिनला पण तुम्ही हे देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि अजून असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.